तर हे आहेत मस्त ड्रायफ्रूट्स, ओल्या नारळाचं खोबरं, त्याचे लाडू. तर काय झालं होतं, लास्ट टाईम मी व्लॉगमध्ये जेव्हा फौजी चालले होते तेव्हा हे लाडू दाखवले होते. तेव्हा मला खूप साऱ्या कमेंट होत्या की तू कसे बनवले होते किंवा काय बनवले होते. आता ह्याची रेसिपी एकदम परफेक्ट आहे का काय हे मला माहीत नाही, पण हां, जे मी लाडू बनवले होते ते एकदम टेस्टी लागत होते आणि मला पर्सनली पण खूप आवडले आणि हेल्दी पण आहेत, टेस्टीपेक्षा हेल्दी आहेत. त्याच्यासाठी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आहेत, त्यासोबत पिस्ता आहे, मनुके आहेत, विलायची आहे, खजूर आहे. तुम्ही बदामही घेऊ शकता किंवा अजून कोणते ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तेही करू शकता. त्यासोबत यामध्ये 4 ओलं खोबरं म्हणजे जो ओलं नारळ होता तो फोडून मी घेतलेला आहे. तर एवढे आहेत. आज मी सांगितलं तुम्हाला अजून ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता. आणि याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, खूप कमी वेळामध्ये होतं, पण खायला एकदम टेस्टी लागतं. टेस्टी पण आहे आणि हेल्दी पण आहे. तर हे जे खजूर आहेत त्या सगळ्यांच्या मी बिया काढून घेतल्या, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. खजूर मिक्सरमध्ये एवढं असं डीप बारीक होत नाही, पण ठीक आहे, जेवढं होईल तेवढं होईल. त्यानंतर हे जे पिस्ता आहेत तेही म्हणजे सोलून घेतले. आता यामध्ये बदाम वगैरे टाकायचे तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे ड्रायफ्रूट्स एक्स्ट्रा होते, कारण हे असल्यानंतर ड्रायफ्रूट्स असतात, पण मी काही असे मोकळे ड्रायफ्रूट्स खात नाही, मला एवढं आवडत पण नाही. मग ते कुठं संपवायचे कुठं संपवायचे म्हटलं चला यामध्ये संपवूयात. बदाम तर काय माझ्याकडे नव्हतेच, पण जे होते ते मी सगळे संपवून टाकले. म्हणजे थोडे थोडे राहिले असतील, खजूर म्हणा हे म्हणा, पण असं तर खाणं होत नाही. म्हटलं असं खाणं होत नाही तर तसं खाऊन घेऊयात. त्यानंतर इलायचीही सोलून घेतली आणि पिस्तेही सोलून घेतले. आता याचं छान असं मस्तपैकी बारीक करून घ्यायचं. इलायची सिंगलमध्ये बारीक होत नाही, म्हणजे एकटी ती साखरमध्ये बारीक वगैरे करायला लागती, पण मी काय यामध्ये साखर वगैरे ॲड करणार नव्हते. मग मी ठरवलं की ठीक आहे, ड्रायफ्रूट्समध्ये बारीक होऊन जाईल आणि ती छान झालीसुद्धा. त्यानंतर एक खोबऱ्याचं एक काय माहिती का, तुम्ही खिसूनही टाकू शकता. खिसून टाकल्यानंतर ते लाडू दिसताना एकदम भारी वगैरे दिसतात, पण मी कधी एवढं खिसत बसू, आणि ते कसं मोठं असलं की पटपट खिसून होतं. माझ्याकडे 4-5च वाट्या मोठ्या होत्या, बाकी सगळे असे तुकडे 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 झालेले होते. मग कधी एवढं खिसत बसू, कारण मी श्रीला मैत्रिणीजवळ ठेवलं होतं आणि तोपर्यंत तेवढ्यात हा माझा, म्हणजे तिच्या घरी खेळत होता, तेवढ्यात हा माझा पराक्रम चालू होता. आणि व्हिडिओ शूट करत हे बनवणं म्हणजे अर्ध्या तासाचं काम 1 तासावर जातं. मग असं ठरवलं की ठीक आहे, मस्तपैकी चाकूने बारीक करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये पटकन फिरवून घेऊयात, म्हणजे ते बारीक होईल. आणि थोडे मोठे राहिलं म्हणजे एक दोन तुकडे मोठे राहत होते, ते राहिले ते राहिले. आणि असं मग माझं ठरलं. त्यानंतर सगळं खोबरं आहे ते खिसून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आता बारीक करून घेऊयात. सिस्टमॅटिक केलं ना मिक्सरच्या भांड्याचाही राडा होत नाही आणि काय होत नाही. म्हणजे माझं हे ना एक तासाभरात उरकलं असेल, ते पण व्हिडिओमुळं. जर व्हिडिओ नसतं तर माझं अर्धा ते पाऊण तास खूप झालं त्यामध्ये उरकलं असतं. त्यानंतर यामध्ये टाकले पिस्ता, इलायची काजू आणि तुम्हाला बदाम वगैरे ॲड करायचे असतील किंवा अजून अक्रोड ह्या गोष्टी ॲड करायच्या असतील तर तेही करू शकता. छान अशी एकदम बारीक पावडर करून घेतली. आणि हो, ज्याला बारीक पावडर आवडत नाही त्यांनी असं मोठं मोठं जरी ठेवलं ना, म्हणजे कुटून वगैरे हे केलं तरी चालतं. पण हे लाडू मी श्रीलाही खाऊ घालणार आहे, त्यामुळे मी एकदम बारीक त्याची पेस्ट नाही पावडर करून घेतली. त्यानंतर यामध्ये टाकले मनुके आणि खजूर. ते काही एवढे बारीक झाले नाहीत पण बऱ्यापैकी झाले. तर ते काढून घेतल्यानंतर जे खोबरं होतं ते सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं मी. आता हे पण सांगितलं, तुम्हाला खिसून घ्यायचं असेल तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता आणि जर तुम्हाला बारीक करून घ्यायचं असेल तर बारीकही करून घेऊ शकता. मी आपलं शॉर्टकट यूज केला कारण माझ्याकडे एवढा टाईम नव्हता. त्यानंतर ते सगळं व्यवस्थित बारीक केल्यानंतर त्याला छान परतून घ्यायचं. आता तुम्ही तुपामध्ये, आता हे बघा ज्याची त्याची चॉईस राहते, पण येस ड्रायफ्रूट्सचे लाडू हे तुपामध्येच केले जातात. माझ्याकडून थोडं एक्स्ट्रा तूप राहिलं कारण जेव्हा मी लाडू बांधत होते तेव्हा तेल हाताला लागत होतं, म्हणजे थोडं जास्त तूप झालं असो. तूप छान गरम झाल्यानंतर जे खोबरं मी बारीक केलेलं आहे ते मस्त परतून घ्यायचं, म्हणजे अगदी लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. मला त्या ब्लॉगला खूप कमेंट होत्या की तू कसं बनवलं कसं बनवलं सांग. आता मी काही पूर्ण डिटेल्स म्हणजे मला माहीत नाही, पण जसं मला जमतं तसं मी दाखवते. तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्हीही बनवू शकता. पण हो, हे खाण्यासाठी सुद्धा टेस्टी आहेत, हेल्दी आहेत आणि खरंच खूप सुंदर लागतात. म्हणजे मी काल केल्यानंतर श्रीनी मागून लाडू खाल्ला नाही यातच मला समाधान आलं की ठीक आहे, एक तास काहीतरी केलेल्याचा फायदा झाला. नाही तर श्री अशा गोष्टी म्हणजे एवढं नाही मला, म्हणजे असं मागून खाणं असं नाहीच, पण त्यांनी खाल्लं ना मग मला समाधान वाटलं, ठीक आहे मी बनवलेल्याचं काहीतरी चीज झालं असं. त्यानंतर हे तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचं कारण सगळीकडे तूप लागायला हवं. आणि हे ह्याचा जो कलर आहे ना तो लाल येईपर्यंत भाजायचा. तर तुम्ही बघू शकता ह्याचा कलर थोडा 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 चेंज व्हायला लागलेला आहे. त्यानंतर ते लाल झाल्यानंतर यामध्ये गूळ टाकायचा. आता तुम्ही गूळ ना तुम्हाला किती आवडतो त्यानुसार टाका. मी तर अंदाजे टाकला, मी काय मोजून मापून टाकला नाही, अंदाजे टाकला. माझा थोडा पहिला गूळ होता त्याला असं थोडंसं पाणी सुटलेलं आणि तो गूळ संपवायचा म्हणून मी हा घाट घातला आणि थोडासा परत गूळ आणला आणि त्या दोघांचं म्हणजे बारीक बारीक हे करून यामध्ये टाकला. आता हा जो गूळ आहे तो तुम्ही अंदाज घ्या, म्हणजे ह्यामधल्या सगळ्याच गोष्टी अंदाजे आहेत, कुठे काय परफेक्ट असं माप घेऊन ह्या त्या मी नाहीत केलेल्या गोष्टी. तर ह्यामध्ये आता काय होणार माहिती का, हा गूळ पूर्ण वितळणार, म्हणजे गुळाचं पाणी होणार. त्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून पटकन हीटवर उष्णता जी आहे ती त्याच्यामध्ये ते पटकन हे होईल, वितळून जाईल आणि सगळीकडे पसरेल. नाहीतर काय होतं, एका एका साईडला असं गूळ लागतो किंवा एका साईडला नाही लागत, त्यामुळे पूर्ण ते मेल्ट होण्याची वाट पाहायची. तर छान हलवून घ्यायचं, जोपर्यंत गूळ पूर्ण मेल्ट होत नाही तोपर्यंत गूळ हे जे मिश्रण आहे ते हलवून घ्यायचं जायचं. ह्या प्रोसेसला फक्त थोडासा जास्त वेळ लागतो. बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या एकदम पटपट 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 होणाऱ्या आहेत, जे की तुम्हाला समजलंच असेल. म्हणजे काहीच वेळ लागत नाही. माझं अर्ध्या तासाचं काम व्हिडिओमुळे 1 तासावर गेलं, बाकी काही नाही. ते कॅमेरा सेट करा, मग हे करा, ते करा, त्याच्यामुळंच खरं तर मला व्हिडिओ <laughs> एवढं करायची इच्छा होत नाही. तर बघू शकता गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता काय करायचं माहिती आहे का, हे जे पाणी सुटतं ना ते आटेपर्यंत हलवत राहायचं. तुम्ही साईडलाही बघू शकता पाणी सुटल्यागत दिसत आहे, ते पूर्ण आटेपर्यंत हलवत राहायचं. तोपर्यंत मी हलवलेलं आहे. आता पूर्णपणे यामध्ये पूर्ण पण नाही सुकून द्यायचं, कारण ड्रायफ्रूटची पावडर हे त्या गोष्टी कवर करते. यामध्ये जे मी मगाशी पावडर बनवली होती ती टाकलेली आहे, ती छान मिक्स करून घ्यायची. यामध्येही पाणी आटलं जातं, त्यामुळं असं काही नाही की पूर्ण कोरडे होईपर्यंत त्याला हलवत बसायचं. त्यानंतर हे झालं की जी आपण खजूर आणि मनुके, मी म्हटलं ना एवढे बारीक झाले नव्हते, पण ठीक आहे, ते चिकटत होते आणि सगळ्यात मेन म्हणजे मिक्सर व्यवस्थित फिरत नव्हता, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे, जसं आहे तसं आहे, तसं चालून घ्यायचं, तसं चालून घ्यायचं. तुम्हाला अजून बारीक करून घ्यायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता, म्हणजे जे खजूर आहेत ना ते. पण श्री खातो खजूर वगैरे ह्या गोष्टी खातो, म्हणजे मी त्याला एका खजूरचे 5 ते 6 तुकडे करून देते, पण त्याने जो लाडू आवडीने खाल्ला ना त्यातच मला म्हणजे मला पर्सनली खूप भारी वाटलं. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं, कारण खजूर हे पण सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. ड्रायफ्रूटची पावडर कशी सगळीकडे होईल, पण खजूर हे निदान ॲटलिस्ट एका लाडूमध्ये 1-2 खजूरचे तुकडे तरी गेले पाहिजेत. त्यानंतर हे छान मिक्स करून घेतलं आणि छान मिक्स झाल्यानंतर मी गॅस बंद केला असेल. त्यानंतर त्याला थंड होण्यासाठी ठेवलं, कारण तूप वगैरे असल्यामुळे मग कसं चटका वगैरे लागायचा आणि गरम होतं हीट गूळ, त्याच्यामुळे मग परातीमध्ये ओतलं आणि त्याची बारीक व्हायची वाट त्याची थंड होण्याची वाट बघितली. एवढे सुंदर लाडू बनत होते ना, आता तुम्ही पण बघू शकता मी लाडू बनवत आहे, खूप सुंदर लाडू बनत होते. मी म्हटलं तूप थोडंसं जास्त झालं होतं, पण असो, आणि ते दिसायला पण छान दिसत होते. तर अशा प्रकारे हे माझे लाडू बनवून झाले. 4 नारळामध्ये जवळजवळ 30 ते 32 लाडू बनले असतील. म्हणजे छोटी छोटी साईज होती, मोठी मोठी नव्हते, पण खायला एकदम टेस्टी होते, हेल्दी होते आणि सगळ्यांनाच खूप आवडले.
तर तुम्हीही ट्राय करू शकता. आज गुरुवार होता, त्याच्यामुळं मग मला नैवेद्यही बनवायचा होता आणि काहीतरी गोड म्हणून आजचा हा सगळ्या गोष्टींचा संगम साधला आणि आजचा हा बेत केला. तर आता ही रेसिपी मला माहीत नाही एकदम बरोबर आहे का चुकीची आहे, पण त्याचा जो फायनल रिझल्ट होता तो खूप सुंदर होता. तुम्हीही ट्राय करू शकता. छान खा, मस्त बनवा, छान खा, एवढंच म्हणेन, बाकी काय नाही. आता आमच्या दोघांचं तर तेच चाललेलं आहे, श्रीचंही आणि माझंही. वेगवेगळं बनवायचं, खायचं. आणि आता श्री पण वेगवेगळ्या गोष्टी खातो, त्यामुळं मग जरा बरं वाटतं की म्हणजे पहिलं कसं हे नाही ते नाही, पण आता जे मी बनवेल ते खातो. म्हणजे त्याला तिखट खायचीही सवय लागलेली, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही की त्याचं वेगळं माझं वेगळं. आमच्या दोघांचं एकामध्ये मॅनेज होतं. फक्त मी मग आमचं बनवतानाच थोडंसं कमी तिखट बनवते. तर चला भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा. Bye bye.